माधुरी, ए माधुरी, माधुरी, ए उठा उठा, लग्नाला जायचं आपल्याला, उठा उठ, तुझा Vlog चालू आहे, लवकर उठ उठ.
हा बघ, ते बजे उठले पण ती काय उठली नाही. बिना अलारामचे उठले आता.
बघा, हे लग्नाला येणार नाही तरी हे उठून बसले आणि हे लग्नाला येणार झोपलंय. <laughs> हे दीक्षित उठ उठ
कॅन्सल
लवकर, सगळ्यांची तयारी चालू आहे.
कॅन्सल कॅन्सल झालं, हे झालं कॅन्सल तिच्या बाबाचं.
<laughs> ए उठ
कॅन्सल झालं वाटतं तिथं आता. टेम्पोचं नाव ऐकून कॅन्सल झालं.
पाहिजे.
इकडे बघा, फायनली आता उठली, फ्रेश झाली.
आता मी उठले गायस, बघा मला आंघोळीला जायचं आहे. अजून परफ्यूम बिरफ्यूम हातातच घेतलाय, ठेवायचा आहे. बघा साबण घेतला आणि ब्रश घेतला. आता ब्रश करून आंघोळीला चालले मी.
तासभर मागं लागून आता उठली.
मला लय उशीर झाला, ह्यांचाच आवरत नव्हता आतापर्यंत, सगळ्यांच्या आंघोळीच होत होतं.
हा हा, आम्ही तयार होऊन बसलोय सगळे. हे
हम्म नाही काय कोण नाही तयार झालं असं म्हणलं.
ही एक
आवाज येणार नाही माझा, मी व्हॉइस ओव्हर करते नंतर. आता निघालोय लग्नासाठी बसमध्ये. सकाळी किती आठ वाजलेत अजून, आताशी निघालोय बरं का. पुण्यातच आहे अजून, फुरसुंगी साईडला. पोचायला आता वाजतीन एक तरी वाजतीन पोचायला बरं का. आटपाडी गावाला जायचं. चहा पाणी केलं आणि मला मळमळ व्हायला म्हणून सुपारी खाल्ली. सगळे म्हणजे आम्ही जेवढे अर्धे लोक राहिलो होतो माग, नवरीचे वडील, नवरीची आई आणि आम्ही या बसमध्ये चाललोय. अजून एक बस पुढे गेले.
वाव, काय मस्त क्लायमेट झालं.
काय नाही, खंडाळा घाटामध्ये तर काय दिसणार बी नाही.
लग्नाला निघून काय उपयोग झाला नाही एवढ्या लवकर. पावसामुळे सगळीकडे रस्ते बंद आहेत आणि पाणी साचलंय. लय भयंकर अवस्था, लय पाऊस चालू आहे सगळीकडे.
दीदी चल ना.
भोजन केल्याशिवाय कोणी जायचं नाही अशी त्यांना मालकाची नम्र विनंती आहे. पाहुणे मंडळी कोणी जेवायचं राहिलं असेल त्यांनी ताबडतोब जेवायला बसून घ्यायचं आहे.
ते किती खाली झाले?
साडी बदलली आम्ही.
हा, साडी बदलली. हा, मी काय म्हणते, पाठीमागणं जरा नाही का ही खाली हे ग.
ए बरोबर आहे का तसं?
बघा, अर्चना कुठे? अर्चना हे बघा. हा, तर ही स्वतः काय म्हणतात, अं, आता ह्याच्यात आवाज येणार नाही, व्हॉइस ओव्हर करावं लागणार मला. कशी दिसते मी? छान
छान दिसते.
तर नवरा नवरी फाईन इकडे असं दाखवते का? असं फोटो काढ, फोटो काढ. काय लपून लपून आली का नाही ते खरं सांग. मी तुला लय हुडकलं साडी घालायला.
कवा हुडकाला?
ही येणार मला माहित होतं बरं का. शेवटी काय कशी तर घातली साडी.
नंतर मी इथून जेवण
जेवण का करायचं? जेवण का करायचं?
थांबते.
हाय कर. काय ना? हाय कर. हाय गाईस, हाय गाईस, ये हमारा है.
ही साडी हिरवी, ब्लाऊज लाल आहे आणि पदर लाल आहे. बस. थांब की, तुम तुम्ही जेवला काय?
भारी.
चला तिकडे पहिलं.
अरे
ए, बरोबर कर ना. कधी कधी
कधी?
आपण एक काम करू
आठ तास
आता इकडून तिकडून आलं ना दोन्ही मार्गी होत होत सगळं.
हा, तर जेवायला बसलो आम्ही आता. माऊ माऊ हाय कर माऊ, हाय कर, तू कर चिंग्या, हाय कर, हाय कर. आता मी भाऊजी इकडे बघा, मी भाऊजी आणि भाऊजीची मुलगी आम्ही दोघं चाललोय ह्याच्याने, कारण मला उलट्या करून एवढी भयंकर अवस्था झाली माझी ना, मला अवसानच नाही अंगात. तर इकडे बघ कसलं भारी आहे ना आमच्या भाऊजीचं गाव ना. तर ते म्हणले जाऊ दे, ह्याला ट्रॅव्हल करून देतो आणि देतो. बघू नको सुटे. हा, थांबा, अशी करते हा. आणि म्हणून मी म्हणलं चला बरं, काय मस्त आहे बघा ना इकडं. आणि ना पाऊस आहे दिवसभर, कसलं भन्नाट वातावरण झालंय बघा, एकदम जबर, एकदम जबर. गाव म्हणजे गाव आहे राव खरं. आता तिथं गेल्यावर दाखव बरं का, फुल वावर काय ज्याच्याकडे वावर त्याच्याकडे पावर. गेल्यावर दाखवतो बरं का तुम्हाला विहीर बीर सगळे बघण्याजोगं आहे म्हणून चालले खास मी. तर Vlog शेवटपर्यंत बघा आणि की आम्ही पोहोचलो बरं का बहिणीच्या घरी. बघा आ, काय लावले ही मेथी, भुईमुग लावलाय भुईमुग. तर बघा एंट्री ही घराची. बघा म्हशी, म्हसर, कोंबड्या. वा काय भारी वातावरण ना, लयच भारी. हे बघा माझ्या बहिणीचं घर. पोहोचले मी फायनली.
दोन चार कोंबड्या कापा, पावणे दहा पंधरा आले ते.
<laughs> बरं काय <laughs>
काय गेला की शेती सुटली.
हो का कोंबड्या ही, हे बघा असलं असं आहे ना.
हं?
आणि थांबा जरा मला उतरू द्या बरं.